या क्लिपमध्ये दिसणारा हा laddu mutya बाबा सध्या सगळीकडे व्हायरल होत आहे आणि त्यामुळेच आपल्या भारतात काही असल्या बाबांची कमी नाही हे पुन्हा एकदा आपल्याला लक्षात आलंय. घरातला पंखा थांबल्यानंतर त्याला हात लावून बघणं ही वेगळी गोष्ट आहे आणि चालत्या पंख्याला हात लावून थांबवणं ही अगदी वेगळी गोष्ट आहे, जे हा laddu mutya बाबा आपल्याला करताना दिसत आहे. आता laddu mutya swami हे काही या बाबाचं खरं नाव नाहीये, मग त्याला laddu mutya बाबा का म्हणतात बरं? जाणून घेणार आहोत Prime संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लड्डू मुत्यार अवतार इगिन संचार देवर संचार माडूत बक्तर हे गाणं ऐकलं की तुमच्या डोळ्यांसमोर पण तो खुर्चीवर बसलेला कपाळाला मळवट भरलेला बाबा पंखा थांबवताना येत आहे का? बऱ्याच जणांच्या डोळ्यांसमोर तोच बाबा येत असणार, कारण गेल्या 2-3 दिवसात ह्या पंखा बाबाची क्रेज प्रचंड वाढली आहे. सोशल मीडियावर या बाबाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ बघून अनेक कंटेंट क्रिएटर सुद्धा त्याची नक्कल करत आहेत. पण असं असलं तरी लड्डू मुत्यार बाबावर त्याच्या भक्तांची तरी बरीच श्रद्धा असलेलं आपल्याला व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय. आता सोशल मीडियावर रोज हजारो लोक लाखो व्हिडिओ करतात आणि त्यातले काही लोक व्हायरल होतात आणि एका रात्रीत व्हायरल झालेला हा laddu mutya बाबा नक्की आहे कोण, हा प्रश्न आता त्याच्या हजारो रील्स बघणाऱ्यांना नक्कीच पडला असेल. जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सोशल मीडियावर कधी कोण व्हायरल होईल सांगता येत नाही. गेल्या वर्षी धीरेंद्र शास्त्री यांचे व्हिडिओ सोशल मीडियात प्रचंड व्हायरल होते. समोरच्याच्या मनात काय आहे हे ते चिठ्ठीवर लिहून सांगत असल्याचा दावा करण्यात आला. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यांच्या कार्यक्रमावर आक्षेप नोंदवला होता, त्यामुळे महाराष्ट्रातही त्यांची बरीच चर्चा झाली. सध्या सोशल मीडियात तुम्ही रील पाहत असाल तर laddu mutya बाबा प्रसिद्ध झाला आहे. आता हा laddu mutya बाबा नक्की आहे कोण, राहतो कुठे? तर laddu mutya बाबा हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यात राहतात, पण सध्या तो देशभरात प्रसिद्ध झाला आहे. सोशल मीडियावर त्याच्या फॉलोअर्स मध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्याच्या फॅन थांबवण्याच्या प्रकारामुळे लोक त्याला ट्रोल देखील करत आहे. असं असलं तरी laddu mutya कोण आहेत हे पाहण्यासाठी लोकांच्या रांगाच्या रांगा आता सध्या लागलेल्या आहेत. laddu mutya बाबा भाविकांना प्रवचन देखील देतात अशी माहिती सध्या समोर आली आहे. समाजात प्रत्येकाने चांगलं काम केलं पाहिजे, यामुळे आपले आयुष्य सार्थक होतं असं ते भाविकांना सांगतात. जर प्रत्येक जण आनंदी असेल तर आयुष्य सुंदर होईल. आयुष्यात कठीण प्रसंग उभे राहिल्यास संपूर्ण विश्वासाने त्याला सामोरं जाण्याचं धैर्य विकसित केलं पाहिजे असं आवाहन ते आपल्या भक्तांना करतात. आणि मुळात laddu mutya हे काही त्या बाबांचं नाव नसून हे त्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या बाबांच्या गुरुचं नाव आहे आणि बागलकोटमध्ये laddu mutya स्वामींचं मंदिर सुद्धा आहे असंही म्हणतात. पण आता रील्स मध्ये एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ज्यामध्ये एका बाबांना काही जण खांद्यावर उचलून घेत आहेत. त्या बाबांच्या डोक्यावरील पंखा सुरू आहे. यानंतर आपल्या हाताने तो ते पंखा थांबवतात.
यानंतर हातात येणारी धूळ त्यांच्या भक्तांच्या माथी लावतात. बॅकग्राऊंडला laddu mutya यांचं गाणं सुरू असतं. या व्हिडिओ पासून प्रेरणा घेऊन अनेकांनी असे व्हिडिओ बनवले आहेत, त्यामुळे हा विषय चर्चेत आलाय. आता तसं बघायला गेलं तर हा बाबा आपल्याला बाकी बाबांसारखा वाटत नाही म्हणून लोक त्याचे रील बनवत आहेत, त्याला ट्रोल करत आहेत. सोशल मीडियातील ट्रेंड फॉलो केला की फॉलोअर्स वाढतात, हे इंस्टाग्रामचं गणित आहे. त्याप्रमाणे सोशल मीडियातील इन्फ्लुएन्सर laddu mutya बाबांच्या व्हिडिओची नक्कल करत आहेत. मोठ्या प्रमाणात यावर व्हिडिओज बनवले जात आहेत. त्यावर लोकांच्या मजेशीर प्रतिक्रिया देखील येत आहेत. अनेक प्रतिक्रिया तर प्रत्यक्ष व्हिडिओपेक्षा जास्त मजेशीर आहेत. laddu mutya बाबाला मिक्सरमध्ये हात घालून थांबवायला सांगा, अशा प्रकारच्या मजेशीर कमेंट येत असल्या तरी पण भारतात असा एक बाबा गेला की अजून नवीनच 4 बाबा जन्माला येतात आणि अशा प्रकारे कोपऱ्या कोपऱ्यात अनेक बाबा आपल्याला पाहायला मिळतात. या अगोदर सुद्धा रामदेव बाबा, आसाराम बाबा आणि असे अनेक बाबा प्रसिद्धीच्या झोतात आले. आणि महत्वाचं म्हणजे मस्करी म्हणून हे असे प्रकार हसायला जरी सोपे वाटत असले तरी या अंधश्रद्धा एवढ्याच सीमित असतात तर बरं असतं. कारण कोणी सांगावं, मज्जा म्हणून प्रसिद्ध होणाऱ्या रील आणि या बाबाची वाढणारी प्रसिद्धी कदाचित या बाबांपासून आशीर्वाद घ्यायला येणाऱ्या भक्तांमध्ये वाढ घडवू शकेल आणि अशाने आपल्याला आणखी एका बाबाचा आश्रम बघायला मिळेल. तर या laddu mutya बाबाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.